नमस्कार. पावडेवाडी बुद्रुक नांदेड येथे कुबेरेश्वर महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा अतिशय उत्साहात थाटामाटात संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावली होती.
हॅलो, कुबेरेश्वर महादेव मंदिर पावडेवाडी या ठिकाणी महादेव मंदिराचं संपूर्ण काम, महादेवाची स्थापना, नंदीची स्थापना, शिखर आणि संपूर्ण अशा प्रकारचं कळसाचा कार्यक्रम आज 12 एप्रिल 2024 रोजी मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण गावामधून मिरवणूक काढून सर्व लेकी बाळी, गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी सर्वांच्या टाळ, मृदंग, वीणा, संगीत, भजन याच्या गजरामध्ये कलशाचं पूजन होऊन गावामध्ये मिरवणूक होऊन या ठिकाणी वापस येऊन आत्ता कलशारोहण झालेलं आहे. आणि आत्ता लागलीच हरिभक्तपरायण ब्रह्मीभूत ज्ञानेश्वर महाराज मुडेकर यांच्या हरिकीर्तनाची सेवा होईल आणि ठीक 12 वाजता महाप्रसादाला सुरुवात होईल. परिसरातील सर्वांना या महाप्रसादाचं संपूर्ण चुलबंद निमंत्रण आहे. हरिभक्तपरायण परमपूज्य जीवनदास महाराज चुडावेकर यांच्या हाताने महादेव मंदिराचं कलशारोहण शुभ हस्ते झालेलं आहे. आणि आता उपस्थित संपूर्ण मंडळी कीर्तनकाराची प्रतीक्षा करत आहेत. लागलीच एक 5 मिनिटाच्या आत मुडेकर महाराज या ठिकाणी येतील आणि कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल. आणि त्यानंतर संपूर्ण जेवढी मंडळी उपस्थित आहे, परिसरामध्ये जेवढी आहे, सर्व लहान थोरांना या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या गावामध्ये आज कुबेरेश्वर मंदिराची स्थापना, कलशारोहण झालेलं आहे आणि संपूर्ण अशा प्रकारचं वातावरण, एक भक्तिमय वातावरण, भक्ती गजरामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम हर हर महादेव यांच्या गजरामध्ये संपन्न झालेला आहे.
शिवाय श्री कुबेरेश्वर महादेव मंदिर पावडेवाडी या मंदिराच्या कळसारोहण सोहळ्यानिमित्त आज सकाळी पावडेवाडी गावामध्ये वारकरी दिंडी कळस मिरवणूक काढण्यात आली. यानंतर जीवनदासजी महाराज यांच्या हस्ते कळसारोहण करण्यात आला आणि हरिभक्तपरायण वैराग्यमूर्ती ज्ञानेश्वर महाराज मुडेकर यांच्या पूजेचं कीर्तन आहे व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 20 ते 25 हजार भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य सोहळा पार पडत असून पावडेवाडी या पारंपरिक आणि ऐतिहासिक धार्मिक गावामध्ये अत्यंत भक्तिभावानं दरवर्षी अनेक कार्यक्रम सुरू असतात. या कार्यक्रमामध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि या कार्यक्रमामध्ये सर्व गावकरी सहभागी होऊन आनंदाने हा उत्सव साजरा करतात. आपणही या उत्सवामध्ये दरवर्षी सहभागी होत जावं, होत राहावं ही विनंती. धन्यवाद.